हाय गाईज, येटे चिचा चोर आलं. हे येटलं एक भाऊ, तुझं नाव सांग.
गाडला राव सोळा.
तर तुम्ही कोणाच्या चिचा चोर आलेत भाऊ? आत दे.
कमळाकरच्या, कमल्या आजोच्या आणि आजींच्या.
हा, तर आपण ही चीच बघू शकतो. तर हा भाऊ चीच पाहतोय, ते बघा चोरून लगेच खिशात भरली.
लय पाहतोय.
तर हे बघा, हे अशा प्रकारे चिचा चोरतात.
मला कुणी मारलं, माझ्या डोळ्याला पाणी आले माझ्या.
आणि इकडे कमळ्या आजोचं घर आहे. ए, इकडे इकडे चिचा चोरजा
कमळाच्या कमळाच्या भाव.
पळा, थांब, पळतो, आवाज धावलाय, पळाला.